नमस्कार भक्तांनो, Krupa Nidhan चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गण गण गणात बोते. श्री गजानन महाराज आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण करो, हीच श्री गजानन चरणी प्रार्थना. मी आपल्यासमोर एक अनुभव सादर करणार आहे. अनुभवाचे बोल आहेत, भक्त जी जी इच्छा करी ते ते. आम्ही दोघेही श्री गजानन महाराजांचे भक्त आहोत. श्री महाराजांच्या कृपेने सर्व संकटे दूर होऊन जातात. भक्त जी जी इच्छा करतात ती महाराजांच्या कृपेने पूर्ण होते, असा आमचा अनुभव आहे. आम्ही जेवणानंतर खावयास नेहमी केळी आणत असतो. बाकीचे फळे महाग म्हणून कधीतरी आणतो. त्यात आम्ही राहत असलेल्या ठिकाणी म्हणजेच गुरुप्रसाद कॉलनी, शहरापासून 3 किलोमीटर दूर. कधी शहरात जातो त्यावेळी फळे आणतो. माझे मिस्टर कामानिमित्त मार्केटमध्ये गेले असता भाजी व केळी आणली. मी म्हणाले की सीडलेस, बी नसलेली द्राक्षे आणायचे नाहीत का? हे माझ्यावर चिडले. मी गप्प राहिले. दुसरे दिवशी सांगलीमध्ये राहणारे माझे 3 नंबरचे दीर आकस्मात आले व येताना 3 किलो सीडलेस द्राक्षीचा बॉक्स माझ्याकडे दिला. सांगायचे म्हणजे मी पाव किलो द्राक्षेची अपेक्षा केली तर 2 किलो द्राक्षे श्री गजानन महाराजांनी पाठविली. मी ती द्राक्षे सगळ्यांना वाटली. मला फारच आनंद झाला. भक्त जी जी इच्छा करीत ती श्री गजानन महाराज पुरवीत, असे श्री दासगणू महाराजांनी गजानन विजय ग्रंथात लिहिले आहेच. श्री गजानन महाराजांच्या ठाई श्रद्धा व भक्ती हवी. सौ प्रतिभा जयप्रकाश हनमशेट, बेळगाव.